विधान परिषदेत H S R P P प्लेटवरून खडाजंगी झालेली आहे. अनिल परब यांनी हा मुद्दा उपस्थित केलेला आहे. इतर राज्य आणि Maharashtra तील दर वेगवेगळे असल्याचं अनिल परबांनी म्हटलंय. ब्लॅक लिस्टेड कंपनीला काम दिल्याचाही परबांनी आरोप केलाय. दरांबाबत अनिल परबांकडे चुकीची माहिती असल्याचं परिवहन मंत्र्यांनी म्हटलंय. ब्लॅक लिस्टेड कंपनीबाबत माहिती नसल्याचं परिवहन मंत्र्यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. एच एस आर पी या नंबर प्लेटबद्दल ही खडाजंगी झाल्याचं पाहायला मिळतंय. विधान परिषदेत या नंबर प्लेटवरून खडाजंगी झाली. अनिल परब यांनी उप, हा मुद्दा उपस्थित केला.
हे सगळं पकडले तर आपल्याकडचे चार्जेस टू व्हीलरला पाचशे एकतीस रुपये, थ्री व्हीलरला पाचशे एकोणपन्नास रुपये आणि थ्री व्हीलरला आठशे एकोणऐंशी रुपये होतात. तेच गुजरातमध्ये एकशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे छत्तीस आणि पाचशे वीस रुपये होतात. म्हणजे आपल्या आणि गुजरातमध्ये तीनशे एकोणसाठ रुपयाचा फरक आहे. या सगळ्या राज्यामध्ये ही सारखी प्लेट लागणार आहे. हे मी नऊ राज्यांचंच आणलेलं आहे, बाकीच्या राज्यांचं पण आणू शकतो. मग आपल्या राज्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये असा काय प्लेटमध्ये फरक पडलाय की ज्याच्यामध्ये तीनशे तीनशे साडेतीनशे रुपयाचा डिफरन्स येतो?
तुमच्याकडे आणि माझ्याकडे जर काही अ, चुकीच्या माहिती उपलब्ध असेल तर त्यानुसार तुमच्याकडे जर बिलं आहेत अध्यक्ष महोदय, तर माझ्याकडे सुद्धा गेल्या महिन्यातलंच बिल आहे, हे गुजरातचंच आहे. आणि सन्माननीय सदस्य अनिल परब साहेबांनी अ, जी काही अ, तफावत दाखवलेली आहे गुजरातमध्ये आणि Maharashtra मध्ये, अ, त्याचा मला असं वाटतं काहीतरी कन्फ्युजन झालेलं आहे.
दुचाकी आणि तीन चाकीच्या दरामध्ये तसं चारशे पन्नास आणि पाचशे काहीच फरक नाही. आणि चार चाकीमध्ये परवाच एक तुम्ही कोणतं तरी बिल आणलं किमतीच्या आधारावर दहा लाख ज्या गाडीची किंमत आहे त्याला तेवढंच आणि एक कोटी रुपये त्यालाही तेवढंच. आता याच्यामध्ये तुम्ही बायफर्केशन करणार आहे का हा माझा प्रश्न आहे. परंतु मीच ही पावती आता दाखवलेली आहे आणि त्याच्यामुळं तुम्ही प्रत्यक्षात मान्य परिवहन मंत्री महोदय आपण काढलेले दर आणि प्रत्यक्षात वसूल असणारे दर याच्यामध्ये तफावत आहे. आपण याच्याविषयी काय कारवाई करणार?